दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरातील कांतीनगर उंटवाडी येथील खुनाच्या गुन्ह्यातील ३ आरोपींना १२ तासांच्या आत जेरबंद करण्यात आले. या धक्कादायक घटनेत लक्ष्मण गारे याचा सराईत गुन्हेगारांनी दगडाने ठेचून खून केला होता. हा गुन्हा तातडीने उघडकीस आणण्याच्या सूचना Nashik शहर police आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिल्या होत्या. घटनास्थळी तात्काळ गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 चे पथक दाखल झाले आणि या तपासाला सुरुवात केली. police अधिकारी प्रशांत मरकड आणि विशाल काटे यांच्या गुप्त बातमीदारांच्या माहितीनुसार आरोपी शुभम मिरके आणि त्याचे साथीदार फुलेनगर पेठ रोड येथे आल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. आरोपींनी गुन्ह्याची कबुली देत गणेश भावसारच्या मदतीने हा खून केल्याचं उघड झालंय. ही कामगिरी प्रशांत बच्छाव police उपायुक्त आणि सहाय्यक police आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 चे वरिष्ठ police निरीक्षक मधुकर कड आणि त्यांच्या पथकाने केली आहे. आरोपींना पुढील कारवाईसाठी मुंबई नाका police ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.